तर हाय सगळ्यांना नमस्कार. बघा अं, मी आले आज माझ्या मैत्रिणीकडं तिचं बेबी बघायला. हाय, इकडं बघा, इकडं बघा. आ काय करते? हा केलं ते, केलं ते, हा केलं ते.
ते पण बघतंय.
कसं बघते, कसं बघते, हा कसं बघते.
आणि हे बेबी बघा.
आणि हे बेबी बघा कसं खेळतंय मोबाईल मध्ये. हाय हाय करा, हाय करा. मोबाईल मध्ये बघते.
हाय कर चो, हाय कर, हाय कर.
हाय. आणि माझी मैत्रीण आहे. हाय. खेळत काय काय? हाय कर, हाय. आ खेळते बघा बेबी.
बघते.
तिने लय दिवस झालं कॉल केलेला, आता तीन महिन्याचं बेबी झालंय बघा. आता बघायला आले मी तिच्या बेबीला.
चिडतंय किती.
चिडतंय बघा कसं खेळतंय. तर म्हणलं आता जाऊन यावं तिच्याकडनं. हो, तिचा बेबी बघून कसं आहे म्हणून. हा हो, कसं खेळतंय. हो, तू दिसते, तू दिसते मोबाईल मध्ये, तू दिसते.
गप्पा मारते गप्पा.
अयो हा केलं ते. तर बघा चहा पाणी वगैरे झालं आमचं आणि तिने चहा पण केला होता. आता मी जाणार आहे घरी. आता वाजले सात, साडेपाच वाजता आलते बघा. फ्रॉक घेऊन आले मी तिच्यासाठी. बघा कसा दिसेल नक्की सांगा तिला, म्हणजे छान दिसेल नाही का. हे बघा असा घेऊन आले. नक्की कमेंटमध्ये सांगा आवडला का नाही म्हणजे तुम्हाला पण, आणि आमचं बेबी पण आवडलं का नाही नक्की सांगा. हे बघा माझ्यासाठी साडी दिली बघा रिटर्न वापस. बघा की तिने तिच्या मुलीला ड्रेस आणला म्हणून साडी दिली लगेच रिटर्न वापस. बघा, असला कलर आहे, नको बोलते तरी पण दिले तिने. तर बघा आम्ही आता तिकडनं आले, आता भाजीला चाललो आहे आम्ही. आणि आता हे आले, आल्या आल्याच भाजीला चाललो बघा आम्ही. भाजीला काहीच नव्हतं त्याच्यामुळे म्हणलं जा भाजीला आता. हा? डब्बा राहू दे की. तर चला बघा भाजी घेऊन येते. बाय बाय सगळ्यांना.